पुढे पुढे चालता मागे ना फिरे, क्षण हे मिळाले भीमा तुझ्यामुळे. पुढे पुढे चालता मागे ना फिरे, क्षण हे मिळाले भीमा तुझ्यामुळे. सूर्य तेज तुझे हे, सूर्य तेज तुझे हे, पर्वती हिमाली. तळ्यावरती धम्मचक्र केले, धम्मचक्र केले तू जगाच्या हवाली. आली आली रे भीम जयंती, भीम जयंती, भीम जयंती.
झाले मन बावरे.
तिला फूस लावतो वय. बघ, तुझ्या पोरीचा आता मी काय करतोय. सूर्या शेठ, चाल धार हिला.
सोड माझ्या पोराला.
या. ए पाटील, ए पाटील, चल.
कोण आहे रे तू? कोण आहे?
ए! मी या ब्ल्यू फ्लॅग पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे.
हसन.
आजपासून आमच्या लोकांवर जर अत्याचार झाला तर ब्ल्यू फ्लॅग पार्टी कायम खंबीरपणे उभी राहील. ए, घेऊन जायला.
चल रे, पाटील. पाहून घेईन, चल, पाहून घेईन.
साहेब.
धर्मेश भाऊ, तुम्ही आमच्या कामात अडथळा निर्माण करू नका, कारण की आम्हाला तसे वरून ऑर्डर आहेत.
पहिले गरीब जनतेला घर बांधून द्या, नंतर घर तोडा.
तुम्ही शासकीय कामात अडथळा निर्माण करत आहे, त्यामुळे आम्ही तुमच्यावर कडक कारवाई करू शकतो.
चालेल साहेब, माझ्यावर कारवाई केली तरी चालेल, पण हा बुलडोजर घरावर चालू देणार नाही.
ए धर्मेश भाऊ सोबत सगळे इथे खाली पडा रे. कसे शासन आपल्या झोपड्या तोडतात आपण बघून घेऊ.
चला रे, झोपा.
चला चला, झोपा खाली चला.
चला रे, परत घ्या गाड्या, चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय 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 भीम.
त्याची माहिती कधी मिळाली आणि याबद्दल आपण काय करणार आहात?
मला याच गावातून रेखाताई यांचा फोन आला होता, म्हणून मला माहिती पडलं. पण ज्याने हे घाणेरडं कृत्य केलं ना, त्याच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केल्याशिवाय मी राहणार नाही.
यापुढची तुमची स्टेप काय असणार आहे?
आम्ही हा सर्व मोर्चा घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊ आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ आणि संविधान मार्गातून न्याय मिळवून देऊ.
धर्मेश भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धर्मेश भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. माझ्या बौद्ध बांधवांनो, आठवा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ब्रीद वाक्य, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपला समाज एकजूट झालाच पाहिजे आणि त्या समाज कंटकावर कारवाई केलीच पाहिजे. नहीं डरेंगे, नहीं डरेंगे, हम किसी से नहीं डरेंगे, नहीं डरेंगे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आम्ही 2 दिवस पूर्वीच लावला होता. आम्ही गावातले 10-20 रुपये गोळा करून, जमा करून बाबासाहेबांचा पुतळा इथे उभा केला होता. तुम्ही काय करा आणि त्या समाजकंटकाला शिक्षा द्या.
काळजी करू नका तुम्ही. आपल्या जिल्ह्यातील चारही विधानसभा मजबूत आहेत. या
भाऊ, आता ना आपल्याला पैसेवालेच उमेदवार बघावे लागते, म्हणजे ना ते निवडून आले पाहिजे, मग आपण जिंकू शकतो.
पण आतापर्यंत पैसेवाले उमेदवार आले तेवढे फक्त नावापुरते आहेत. एकदा नाव झालं ना तर पक्ष सोडून जातात. त्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांना चारही विधानसभेत लढवा.
म्हणूनच म्हणतो भाऊ, ही विधानसभा तुम्हीच लढावी.
कारण आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुमच्या नावाचं वलय आहे, त्यामुळे तुम्ही ही विधानसभा नक्कीच जिंकू शकता.
नाही किशोर, आणि तुम्ही मला या भानगडीत पाडू नका, कारण राजकारण ही अशी नशा आहे की सत्ता मिळेपर्यंत सुटत नाही.
अहो अहो धर्मेश भाऊ, आता काय सांगू तुम्हाला, आम्हालाही कळेनासं झालंय. अहो तुम्ही समजून सांगा ना दादांना. अहो त्यांचं एवढं नाव झालंय की त्यांना त्याची काहीच कल्पना नाही.
भाऊ, पैसा खूप खर्च होईल. आम्ही हा पैसा खूप मेहनतीने कमवलाय, तो पुन्हा कमवता येणार नाही.
तोपर्यंत आपल्या समाजाचा विकास होणार नाहीये.
ते बरोबर आहे, पण आपण ज्यांच्या विरुद्ध विधानसभा लढत आहोत त्यातील एक पक्ष हा प्रस्थापित पक्ष आहे, तर दुसरा पक्ष हा देशातील सर्वात मोठा पक्ष आहे. त्यात आपण कसे टिकू?
पण आपण ज्या विधानसभेत लढत आहोत त्या विधानसभेत एक माजी खासदार आहेत आणि एक पालकमंत्री आहेत आणि ते राजकारणात अतोनात पैसा खर्च करणारे आहेत.
भाऊ, तुम्ही घाबरू नका. आपले सर्व कार्यकर्ते जिव्हाळ्याचे आहेत.
हो.
हो, त्यामुळे तुम्हाला खूप कमी खर्च येईल आणि या कमी खर्चामध्येच आपण ही विधानसभा जिंकून जाऊ.
ठीक आहे, आम्ही सविस्तर चर्चा करून उद्या तुम्हाला सांगू.
हो, तुम्ही थोडा पॉझिटिव्ह विचार करा आणि आम्हाला कळवा. जय
जय भीम.
चला.
धर्मेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धर्मेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माझ्या देवडी पुलगाव विधानसभेतील मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण सर्व बीएफपी पार्टीचे उमेदवार धर्मेश भाऊ कांबळे यांनी बीएफपी पार्टीचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. आम्हा सर्वांमध्ये असा जोश निर्माण झालेला आहे की ही विधानसभा आम्ही नक्कीच जिंकू.
सर्वांना मानाचा जय भीम. आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला या देशातील शासनकर्ती जमात बनायची आहे.
धर्मेश भाऊ तुम आगे बढ़ो.
समाजाला जाऊन सांगा की या विधानसभेचा आमदार धर्मेश कांबळे यांना बनायचं नसून तुम्हा सर्वांना बनायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणून मी म्हणतो, जर तुम्ही संघटित राहाल तर सुरक्षित राहाल. आता ती वेळ आली संघटित राहण्याची आणि तुमच्या हक्काच्या माणसाला विधानसभेत पाठवायची. तर पाठवाल की नाही? तर एकच नारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दादा, धर्मेशला आपल्याला कोणत्याही परिस्थितीत थांबवावं लागेल, कारण तो वाढला तर आपले मतदान कमी होईल.
कोण आहे रे तो धर्मेश? तो पुढे जाता कामा नये.
<clears throat> तुम्ही एक काम करा, बीएफपी पार्टीचा उमेदवार विकल्या गेला असा अपप्रचार करायला सुरुवात करा.
सर्वांना एकच सांगतो, साम दाम दंड भेद, जेवढी ताकद लावायची आहे तेवढी लावा.
तर ती आपल्या देशाचं संविधान बदलवेल. तेव्हा आपल्याला आपल्या हक्काचं संविधान जर वाचवायचं असेल,
सीट आपलीच यायला पाहिजे.
आपल्या अखंड समाज पार्टीला निवडून द्यायचं आहे. आणि हो, धर्मेश जर निवडून येणारच नसेल, तुमची मतं वाया जाण्यापेक्षा आपल्या अखंड पार्टीला मतदान करा ना तुम्ही.
मी जसं सांगतोय तसं करा आणि कॉन्टॅक्टमध्ये राहा, कळलं?
मग आजपासून लागा कामाला आणि असाच प्रचार करायला सुरुवात करा.
वा दादा, काय आयडिया काढली तुम्ही.
आणि हो, त्यांच्या समाजातील जे चमचे आणि दलाल लोक जे आपल्या पक्षात काम करतात ना, त्यांना दारू पाजा, मटन चिकनची व्यवस्था करा त्यांची, त्यांच्या खिशात 5-5 हजार टाका आणि मग बघा ते कसे प्रचार करतात बरोबर ते.
दादा, नो टेन्शन, तुमच्या मनासारखंच होईल.
मग चला, लागा कामाला आजपासून. मार.
हर्षा.
मध्ये तर मी रोठा या गावामध्ये पोहोचली आहे. सकाळचं वातावरण आहे. सकाळच्या वातावरणामध्ये मतदानाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी जाणून घेऊया गावामध्ये कुणाची आहे हवा. रणजित जाधव, अजय क्षीरसागर, धर्मेश कांबळे या तिघांमध्ये त्रिकोणी लढत होत आहे. तर गावामध्ये कुणाची आहे बघा आता हवा, हे जाणून घेऊया. काय म्हणणं आहे तुमचं?
आमच्या गावात फक्त धर्मेश भाऊचीच हवा आहे.
काय राजा, कोणाची हवा आहे?
कोणाची नाही भाऊ, आपलीच हवा आहे.
पक्का ना?
हो.
आपणच चालून राहिलो ना?
हो हो.
ठीक आहे, चला, संध्याकाळी पार्टी आहे, या सर्वजण.
जय भीम भाऊ, जय भीम.
जय भीम.
माझी चिठ्ठी द्या ना, माझी चिठ्ठी.
लोकांशी केलेला संपर्क, लोकांची केलेली कामे आणि सुखदुःखात केलेली मदत, त्यामुळे मला असं वाटतं विधानसभा मीच जिंकेन.
सर, तुम्हाला एवढं मार लागलेलं दिसत आहे, नेमकं काय घडलंय?
छोटासा ऍक्सिडेंट झालाय.
तरी पण आपण मतदान करायला आलात?
हो, कारण डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानानुसार प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे आणि तो मी बजावलाय.
आज या ठिकाणी धर्मेश कांबळे, ब्ल्यू फ्लॅग पार्टीचे उमेदवार, यांचा ऍक्सिडेंट झालेला असताना सुद्धा यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे.
धर्मेशजी आपली कमर कसून बसले आहे. तसेच विरोधी पक्ष देखील जिंकण्यासाठी वाटेल ते प्रयत्न.
आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. ज्या क्षणाची सर्व जनता आतुरतेने वाट पाहत आहे तो दिवस आज या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी त्रिकोणी लढत सुरू आहे, म्हणजेच ब्ल्यू फ्लॅग पार्टीचे उमेदवार धर्मेश कांबळे, तसेच दुसरे उमेदवार रणजित जाधव व तिसरे उमेदवार अजय क्षीरसागर. ब्रेकिंग न्यूज, दुसऱ्या फेरीनंतर आपल्याला असं लक्षात येते की धर्मेश कांबळे हे 3000 मतदानांनी आघाडीवर आहेत. तर धर्मेश कांबळे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सर्वत्र जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला भेटतंय. तर तसेच दुसरीकडे अजय क्षीरसागर व रणजित जाधव यांच्या दिलाची धडकन वाढताना आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणमध्ये अटीतटीचा लढा सुरू आहे, कारण की निकाल हा तर शेवटीच कळणार, कोण हारणार व कोण बाजी मारणार. ब्रेकिंग न्यूज, पाचव्या फेरीनंतर आपल्याला असं लक्षात येते की धर्मेश कांबळे हे पिछाडीवर जाताना दिसत आहेत. रणजित जाधव यांनी आघाडी घेतलेली आहे व अजय क्षीरसागर यांनी धर्मेश कांबळे यांना पिछाडीवर टाकून ते सध्या दुसऱ्या क्रमांकावर चालत आहे. सर्वत्र धर्मेश कांबळे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चिंतामय वातावरण आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ब्रेकिंग न्यूज, आणखी फेरीचा निकाल आपल्या समोर आलेला आहे. म्हणजे देवळी पुलगाव या मतदारसंघाचा निकाल आपल्या समोर या ठिकाणी जाहीर होत आहे. या निकालामध्ये पाहता असं लक्षात आलं की रणजित जाधव यांचा दणदणीत विजय झालेला आहे, तर अजय क्षीरसागर हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. आणि ज्या उमेदवाराची सर्व जनतेकडून अपेक्षा होती ते म्हणजे धर्मेश कांबळे यांचा खूप मोठ्या फरकाने पराभव झालेला आहे. धर्मेश कांबळे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सर्वत्र निराशा पसरलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. धन्यवाद. UCF news channel वरून मी नालंदा गोडसे. नमस्कार.
करावी लागत असेल तर आपण कोण?
आपण काल होतो तिथेच परत आलो.
बाबासाहेबांचे कार्यकर्ते सुद्धा निष्ठावान होते, एकनिष्ठ होते, पण त्यांना राजकारणाचे डावपेच लक्षात आले नाही, म्हणून त्यांना हार पत्करावी लागली. आणि असंच काही आपल्यासोबत घडले.
बर, आता आराम करा.
हा ठीक आहे, येतोय मी, लगेच येतोय.